Nagpur जिल्ह्याच्या रामटेक तालुक्यातील दुधाळा गावात परमात्मा एक सेवक संस्थेच्या वतीनं ध्यान कक्षाचं लोकार्पण करण्यात आलंय. यावेळी भव्य शोभायात्राही काढण्यात आली.
रामटेक येथील दुधाळा गावात कुठल्याही राजकीय अथवा शासकीय मदतीशिवाय पूर्णपणे लोकसहभागातून मानव मंदिर तसेच ध्यान कक्ष तयार करण्यात आले. बाबा जुमदेवजी यांच्या जयंतीच्या औचित्यानं या वास्तूचं लोकार्पण करण्यात आलं. रामटेक बसस्टँडपासून ते मंदिरापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. यात अनुयायी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तर यावेळी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं.
आम्हाला एक संस्थेने आम्हाला जागा दिली. ते जागा देताना त्यांनी हे सांगितलं की जे काही तुम्हाला द्यायचे असेल ते द्या. आम्ही असे एक नाही, बाबाभाऊ किंमतकर म्हणून आहे, इथले प्रख्यात आहेत, त्यांनी आम्हाला 6 प्लॅट दिले, रजिस्ट्री करून दिली. आम्ही फक्त तुटवक तुटक असे म्हणजे 1,50,000 लोकांकडून 1,000 जमा, 1,000 जमा, 500, 100 असे जमा करून एक रजिस्ट्री केली. त्यानंतर जे काही लोकांनी आम्हाला दिले 500, 1000 असे करून आम्ही गोळा केले. जवळपास ही 80 लाखाचा वर ही इमारत तयार झालेली आहे संपूर्ण सेवकांच्या मदतीने. आणि मार्गदर्शक आहे आमचे जयरामजी महाजन, त्यांचा खूप मोठा पुढाकार या कामाला मिळालेला आहे. त्यांनी खूप मोठे सहकार्य केलेलं आहे.
2007मध्ये ही जागा घेतल्यावर एक पालाची झोपडी होती. त्यावेळेस बरेच परमात्माची लोकसंख्या कमी होती आणि त्या पालाच्या झोपडीमध्ये बरेच वर्ष आमच्या सेवकांनी आमचे सद्गुरू महांतेगी बाबा जुमदेवजींनी काढले. त्यानंतर आमच्या सर्व परमात्मा एक सेवक परिवाराचे लोक या ठिकाणी येऊन गेले. त्यांना भगवत कृपेचे योग मिळत गेलं आणि सेवक जुळत गेले. आणि 2014मध्ये टिनाचा सेट तयार केला आणि टिनाचा सेट तयार करत असताना आम्हाला खूप विचार आला आणि आमच्या संस्थेचे मार्गदर्शक जयरामजी महाजन साहेब, उपाध्यक्ष सुनीलभाऊ देवगडे आणि सर्व संचालक मंडळांनी एक विचार केला आणि या ठिकाणी बाबा अनिल बाबाभाऊ किंमतकर यांच्याकडून मग 6 प्लाट घेण्यात आले आणि त्या 6 प्लाटवर आमच्याकडे पैसा नव्हता. कुठल्याही राजकारणाचा पैसा न घेता बाबांच्या शिकवणीप्रमाणे निष्काम सेवेने आम्ही खेड्यापाड्यावर एक बाबांच्या शिकवणीप्रमाणे चर्चा बैठक घेतली आणि चर्चा बैठकीच्या माध्यमातून प्रत्येक गावच्या, तहसीलच्या, खेड्यापाड्याच्या सेवकांनी आपल्या परिवाराच्या वतीने आम्हाला मदत केली.